आम्ही ज्यावेळेस विद्यापीठामध्ये MA करत होतो त्यावेळेस देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि मनमोहन सिंग हे त्या सरकारमध्ये पंतप्रधान होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना विद्यार्थ्यांसाठी अनेक योजना आणल्या गेल्या. UGCची नवी रचना त्यांनी नव्याने उभी केली आणि या UGCकडे त्यांनी एक काम सोपवलेलं होतं, ते म्हणजे की उच्च शिक्षणामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा टक्का घसरला नाही पाहिजे आणि कोणाचीही गरिबी ही कोणाच्याही शिक्षणाच्या आड येता कामा नये, अशा प्रकारचं उच्च शिक्षण आपल्याला तयार करायचं आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये डॉक्टर सुखदेव थोरात सर हे UGCचे चेअरमन होते आणि दोघेही अर्थतज्ञ असल्यामुळे सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये किती पैसा कुठे द्यायचा हे त्यांना निश्चितपणानं माहीत होतं. आम्ही MA होतो, विद्यापीठामध्ये कसंबसं आम्ही शिक्षण घ्यायचं आणि त्यावेळेस कमवा शिकासारखी योजना होती, पण त्या कमवा शिका योजनेमध्ये केवळ 600 रुपये महिन्याला मिळायचे आणि 1-2 महिन्याचे पैसे जमा करून आम्हाला ते पैसे घरीही मनी ऑर्डर करावे लागायचे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या मेसचा देखील खर्च भागत नव्हता आणि म्हणून उच्च शिक्षण आमचं पूर्ण होईल की नाही अशा चिंतेमध्ये आम्ही होतो. पण तत्कालीन परिस्थितीमध्ये थोडीफार शिष्यवृत्तीमध्ये वाढ झाली आणि आमचा जो काही आशावाद होता तो आशावाद पुन्हा एकदा पल्लवित झाला. परंतु MA झाल्यानंतर पुढे शिक्षण कसं घ्यायचं हा प्रश्न आमच्या समोर होता. MPhil करायचं की PhD करायचं, नेट सेट केलं तर मग नोकरी मिळेल का, असे अनेक प्रश्न आमच्या समोर होते. परंतु प्रत्येकाला विद्यापीठामध्ये आल्यानंतर असं वाटतं की आपण जे आपलं शिक्षण आहे PhD पर्यंत ते कंप्लीट करूनच बाहेर पडावं, पण आम्हाला ते शक्य नव्हतं आणि म्हणून MA झाल्यानंतर विद्यापीठ सोडण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि मुंबईला जाऊन क्लासेस सुरू केले आणि त्या क्लासेसच्या माध्यमातून आमचं थोडंसं अर्निंगही सुरू झालं. परंतु विद्यापीठामध्ये जे शिकायला विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळी गुणवत्ता असते आणि हीच गुणवत्ता हेरण्याचं काम तत्कालीन जे काही प्राध्यापक होते ते प्राध्यापक चांगल्या पद्धतीनं करायचे. राज्यशास्त्र विभागामध्ये डॉक्टर श्रीराम निकम सर असतील, डॉक्टर BS Waghmare sir असतील, डॉक्टर सुनील दाते सर असतील, डॉक्टर KY Daud sir असतील, असे अनेक शिक्षक होते जे विद्यार्थ्यांना हेरून ठेवायचे आणि त्यांना PhD करून कंप्लीट केल्याशिवाय त्यांना सोडायचेच नाहीत. डॉक्टर श्रीराम निकम सर आणि डॉक्टर BS Waghmare sir यांनाही असं वाटत होतं की माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्यानं PhD करूनच बाहेर पडावं, पण माझी परिस्थिती बिकट होती, त्याच्यामुळे मी ते करू शकत नव्हतो आणि म्हणून मी विद्यापीठ सोडलं आणि मुंबईला गेलो. आणि मुंबईला गेल्यानंतर थोडीफार अर्निंग सुरू झाली, परंतु या शिक्षकांना असं वाटत होतं की मी परत यावं आणि माझं जे काही बाकीचं शिक्षण राहिलेलं आहे MPhil किंवा PhD ते कंप्लीट करावं आणि मग कुठे जायचं तिथं आपापला व्यवसाय करावा. पण मी सरांना सांगितलं की मला हे करणं शक्य नाही आहे, कारण माझी परिस्थिती बिकट आहे आणि घरून मला एकही रुपया येत नाही, उलट मला घरी पैसे द्यावे लागतात.
पण तरीही त्या शिक्षकांनी माझ्यासमोर हट्ट धरला, आग्रह केला आणि सांगितलं की तू रजिस्ट्रेशन केलंच पाहिजे. आणि म्हणून मी MPhilचं रजिस्ट्रेशन केलं आणि MPhilचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर या शिक्षकांनी मला राजीव गांधी नॅशनल रिसर्च फेलोशिपचा फॉर्म भरायला सांगितला. हा फॉर्म भरला मी आणि परत मुंबईला निघून गेलो. अशातच एक 5-6 महिने निघून गेले आणि 6 महिने झाल्यानंतर मी तसं अपडाऊन करत होतो, काही दिवस डिपार्टमेंटला येत होतो का परत मुंबईला जात होतो. आणि अशातच 6 महिन्यानंतर या फेलोशिपची लिस्ट लागली, यादी लागली आणि UGC कडून मला Rajiv Gandhi national research fellowship मिळाली. परंतु माझं बस्तान मुंबईमध्ये व्यवस्थित बसलेलं होतं, त्याच्यामुळं मला काही वापस येण्याची इच्छा नव्हती. पण कधी कधी असं वाटत होतं की आपण अर्धवट शिक्षण सोडणं देखील योग्य नाही आहे आणि म्हणून शिक्षकांनी सांगितलेला सल्ला मी ऐकला आणि मग मी विद्यापीठामध्ये परत आलो. राजीव गांधी नॅशनल रिसर्च फेलोशिपचे मला त्यावेळेस 17 ते 18 हजार रुपये प्रति महिना मिळायचे आणि त्याच्यामध्ये थोडाफार माझाही खर्च व्हायचा आणि थोडेफार राहिलेले पैसे मला घरी देखील देता यायचे. अशा परिस्थितीमध्ये MPhil झालं आणि नंतर तीच फेलोशिप मला PhDला देखील मिळाली आणि MPhil आणि PhD हे दोन्ही डिग्र्या मी विद्यापीठामध्ये घेऊ शकलो. हे सांगण्याचं कारण म्हणजे कदाचित डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जर ही राजीव गांधी नॅशनल रिसर्च फेलोशिप आणली नसती तर माझ्यासारखे कितीतरी विद्यार्थी हे अर्धवट शिक्षण सोडून बाहेर पडले असते. तत्कालीन परिस्थितीमध्ये सरकारचं बजेट एवढं काही नव्हतं, परंतु तरीही सरकारने सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन समोर ठेवला आणि आमच्यासारख्या अनुसूचित जाती जमातीतल्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या फेलोशिप दिल्या. या व्यतिरिक्त ज्युनियर रिसर्च फेलोशिप देखील त्यांनी सुरू केली होती, मौलाना आझाद रिसर्च फेलोशिप देखील त्यांनी सुरू केली होती, म्हणजे मायनॉरिटीमधल्या विद्यार्थ्यांसाठी. अशा अनेक योजना तत्कालीन परिस्थितीमध्ये UGC कडे होत्या. त्याचबरोबर जे विद्यार्थी समजा MPhil PhD करू शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी फ्री कोचिंग देखील तत्कालीन परिस्थितीमध्ये UGCने सुरू केलेली होती आणि त्याच्यासाठी देखील मनमोहन सिंग यांनी चांगल्या प्रकारचं बजेट दिलेलं होतं. आणि या विद्यार्थ्यांनी कुठेही आपल्या गरिबीमुळे शिक्षणापासून किंवा त्यांना मिळणाऱ्या रोजगाराच्या संधीपासून वंचित राहू नयेत यासाठी अशा प्रकारच्या योजना UGCने तत्कालीन परिस्थितीमध्ये आखल्या होत्या आणि त्याचेच आम्ही लाभार्थी ठरलो होतो. कदाचित डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अशा प्रकारच्या योजना आणल्या नसत्या तर माझ्यासारखे गरीब विद्यार्थी आणि जंगलात राहणारे जे अनुसूचित जातीतले विद्यार्थी जमातीतले विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी उच्च शिक्षण कंप्लीट करून PhD सारख्या डिग्री मिळवून डॉक्टर होऊ शकले नसते. आज जर तुम्ही देशामध्ये विद्यार्थी बघितले तर असे लाखो विद्यार्थी आहेत जे या एका योजनेमुळे घडलेले आहेत. एखादं सरकार चांगल्या पद्धतीची योजना ज्यावेळेस आणतं आणि ती ज्यावेळेस योग्य पद्धतीने राबवली जाते त्यावेळेस नेमका काय बदल घडतो याचं उदाहरण म्हणजे आम्ही सगळे विद्यार्थी आहोत. आज तुम्ही कुठल्याही देशातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही महाविद्यालयामध्ये जा, तुम्हाला तिथे एक तरी विद्यार्थी ज्युनियर रिसर्च फेलोशिप करून पुढे आलेला किंवा ज्याला राजीव गांधी नॅशनल फेलोशिप मिळालेली आहे, मौलाना आझाद नॅशनल फेलोशिप मिळालेली आहे किंवा MPSCच्या कोचिंगमधून, फ्री कोचिंगमधून तो पुढे आलेला आहे, किंवा OBCच्या मुलींसाठी जे वसतिगृह UGCने सुरू केलेली आहे त्या वसतिगृहामध्ये राहून मुली शिकलेल्या आहेत. अशा कितीतरी योजना होत्या ज्या डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सुरू केलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं अनुसूचित जाती जमातीचा, महिलांचा, त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांचा उच्च शिक्षणामधला टक्का प्रचंड मोठ्या पद्धतीने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित डॉक्टर मनमोहन सिंग तत्कालीन परिस्थितीमध्ये नसते तर हे सगळं बदल आपल्याला पाहायला देखील मिळाला नसता. आणि म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांना अभिवादन करत असताना या सगळ्या गोष्टी आज नजरेसमोर यायला लागलेल्या आहेत की डॉक्टर मनमोहन सिंग यांनी नेमकं इथल्या शोषित, वंचित, गरीब आणि जंगलात राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय केलेलं होतं हे आज आपल्या डोळ्यासमोर यायला लागलेलं आहे. कदाचित डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जर असं केलं नसतं आणि हा जो काही रुपया आहे जो सरकारकडे येतो तो रुपया जर व्यवस्थितरित्या सगळ्यांनाच डिस्ट्रीब्यूट केला गेला नसता तर कदाचित हा बदल आपल्याला पाहायला मिळाला नसता. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 2004 ते 2014 या कालखंडामध्ये भारतामध्ये असे अनेक प्रयोग केले, अशा अनेक योजना आणल्या ज्याच्यामधून लाखो कुटुंब सुधारले गेले आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय की आज सामान्य व्यक्तीला देखील मनमोहन सिंग यांच्याबद्दल प्रचंड मोठा आदर आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे कधीच कुठल्या TV चॅनलवर येऊन, मीडियावर येऊन एखाद्या योजनेची घोषणा करत नव्हते, तर ते संसदेमध्ये बसून सभागृहामध्ये सर्वांच्या समोर मांडून ती योजना पुढे आणण्याचं काम करत होते. त्याची कुठलीही जाहिरात नव्हती किंवा कुठल्याही प्रकारचा व्यर्थ खर्च ते करत नव्हते आणि म्हणून जाहिरातीवरचा सगळ्यात कमी खर्च असलेला सरकार म्हणून देखील आपण मनमोहन सिंग यांच्या सरकारकडे पाहू शकतो. तोच पैसा इतरांपर्यंत पोहोचावा या हेतूने ते सातत्याने काम करत राहिले आणि त्यांच्यामुळे आमच्यासारखे हजारो विद्यार्थी जे अर्धवट शिक्षण सोडून बाहेर पडणार होते त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि चांगल्या चांगल्या पदावर देखील ते जाऊन बसले. आज भारतामध्ये असे लाखो विद्यार्थी आहेत जे केवळ आणि केवळ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामुळे शिकू शकले आणि स्थिर स्थावर होऊ शकले. आज अशा या महान अर्थतज्ञाला ज्यांनी या देशाचा एक रुपया आपल्या सगळ्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट केला आणि सगळ्यांना विकासाची आणि प्रगतीची संधी दिली, अशा डॉक्टर मनमोहन सिंग यांना अभिवादन करूया आणि अशाच प्रकारचे पंतप्रधान येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाला मिळावेत अशी आशा देखील व्यक्त करूया. पुन्हा एकदा डॉक्टर मनमोहन सिंग या महान अर्थतज्ञाला अभिवादन करतो आणि थांबतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.